भाऊ नमस्कार.
नमस्कार.
खरं तर आज जुन्नर नगरपालिकेमध्ये समित्यांसाठी एक विशेष मिटिंगचं आयोजन केलं होतं. त्यात काहीतरी गदारोळ झाला, नेमकी काय घटना झाली इथं?
प्रथमतः तुमचं मी मनपूर्वक त्या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालेली आपली ही शिवजन्मभूमी आणि ह्या शिवजन्मभूमीमध्ये 164 वर्षाचा पेक्षाही जास्त कालावधी आपल्या नगर परिषदेला झालेला आहे. आपण पाहिलं असेल, मागील नगरसेवक म्हणून आम्ही निवडून आल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या. 13 तारखेला एक प्रकार घडला उपनगराध्यक्ष आणि <clears throat> स्वीकृत नगरसेवकांच्या बाबतीत. त्यावेळेला तो गदारोळ झाला. सकाळी दुपारी 1 वाजल्यापासून तर रात्री 10 वाजेपर्यंत नगरपालिका उघडी होती. हा कालावधी गेल्यानंतर आम्हाला हे पत्रक देण्यात आलं. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना कमिटीची नियुक्ती करण्याबाबतचं हे पत्र आहे आमच्याकडे.
ते कोणाच्या आदेशाने पत्र काढलं हे?
जिल्हाधिकाऱ्यांनी पीठासीन अधिकारी म्हणून ह्या नगरपालिकेचे मुख्य अधिकारी माननीय चरणजी कोल्हे साहेब यांना पीठासीन अधिकारी म्हणून नियुक्ती केली होती.
बरं, हे पत्र तुम्हाला कधी प्राप्त झालं?
हे पत्र प्रत्येकाला वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या तारखेला प्राप्त झालेलं आहे. तर कायद्यामध्ये सांगितलं जातं की किमान 3 दिवस अगोदर तरी त्या ठिकाणी पत्र मिळणं गरजेचं आहे. हे सर्व गोष्टी पाहत असताना आज सकाळी कंप्लीट आम्ही ह्या नगरपालिकेमध्ये 10:30 वाजता आलो. 10:30 वाजल्यापासून तर 11 वाजेपर्यंत आम्हाला गटनेत्यांनी बोलवलं. त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी नगरपालिकेत आलो आणि 11ला 5 कमी असताना आम्ही सभागृहामध्ये बसून होतो. त्या ठिकाणी मुख्य अधिकारी 11ला 2 मिनिटे कमी असताना सभागृहामध्ये आले. सभागृहामध्ये आल्यानंतर त्यांनी स्वतःहून आमच्या संग चर्चा केली का या ठिकाणी सभागृहामध्ये जी काय नगरसेवकांची संख्या निवडून आलेली आहे, ज्यांचे गट तयार झाले आहेत, तौलिक बळावरती आपण त्या ठिकाणी समित्या गठन करणार आहोत. त्यावर आमची चर्चा चालू झाल्यानंतर 11 वाजल्यानंतर त्यांनी घड्याळाकडे टाइम बघितला आणि आम्हाला विचारलं, चालू करायची का? म्हणलं करा साहेब. त्यावेळेला त्यांनी आम्हाला असं सांगितलं का सदरचं या ठिकाणी असलेली सभासद संख्या जी आहे नगरसेवकांची जे अपूर्ण आहे, ज्यामुळे हा कोरम पूर्ण होऊ शकत नाही आणि ही सभा आम्ही रद्द करत आहोत. साहेबांना मी उभं राहून एक विचारणा केली आणि विचारणा करत असताना मी फक्त एवढंच म्हणलो, ही प्रोसिडिंग लिहितोय कोण? हे विचारल्यानंतर संबंधित त्या ठिकाणी कॅमेरामन जे होते त्यांना साहेबांनी सांगितलं, माझ्याकडे बोला, माझ्याकडे बघा. म्हणजे एक हुकुमशाही सारखी दादागिरी केल्यासारखं कोणातरी दबावाखाली काम करून येण्याचा. कारण त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, इथं ह्या पत्रक जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये टायमिंग दिलेलं आहे 11 ते 11:15.
बरोबर.
या वेळेमध्ये त्या ठिकाणी सभा चालू करायची आणि त्याच्यानंतर पुढचे विषय, हे विषय पत्रिकेवरती आहे तिथं.
परंतु ह्या सगळ्या गोष्टी घडत घडत असताना साहेबांना ज्या वेळेला मी प्रश्न विचारायला सुरुवात केली त्यावेळेला साहेब त्या ठिकाणी अक्षरशः पळता पाय काढला. हा व्हिडिओ आमच्याकडे.
11 वाजून 4 मिनिटं.
म्हणजे तुम्ही वाटलं तुम्हाला मी पुन्हा आहे ना पुन्हा तुम्हाला दाखवतो.
हे किती वाजता? पुन्हा पुन्हा एकदा दाखवा, पुन्हा एकदा. आणि थोडंसं आडवं केलं तर मोठा दिसेल.
ठीक आहे. त्या ठिकाणी
11 वाजून 4 मिनिटं.
हे पहा,
मी सीओ साहेब स्वतः सभागृहाबाहेर पडतायत.
स्वतःच आम्ही नगरसेवक म्हणून जुन्नर नगरपालिकेतल्या लोकांनी
11 वाजून 4 मिनिटं.
तर तुम्ही बाकीचे सदस्य आले नाही म्हणून तुम्ही सभा रद्द करताय. टाइम नुसार आम्ही आलोय
आणि सभा सोडून बरं का साहेब, चुकीच्या
हो साहेब, 5 मिनिटं.
आणि तुम्ही पळताय सर.
पद्धतीने तुम्ही काम केलेलं आहे.
टुडेच्या खाली.
आणि ज्या जुन्नर नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून ज्या वेळेला त्या ठिकाणी आमचे 8 नगरसेवकांनी स्वीकृत, मी 9वा, आम्ही त्या ठिकाणी बसून होतो. सीओ साहेबांना वारंवार विनंती करून सुद्धा सीओ साहेबांनी स्वतःचा मनमानी कारभार असल्यासारखं, स्वतःच्या घरची नगरपालिका असल्यासारखं त्या ठिकाणी वागत होते.
बाकीचे नगरसेवक गैरहजर होते.
विशेषतः म्हणजे ह्याच गोष्टी मला तुम्हाला तुमच्या निदर्शनास आणायच्या. जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जुन्नर शहरातील लोकांनी त्यांच्यावरती विश्वासाने त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. आणि ही जी मीटिंग बोलवली होती, ह्या मीटिंगमधला विशेष असा आहे का प्रत्येकाला घरी जाऊन त्या ठिकाणी मीटिंगची माहिती देऊन असलेली माहिती घरपोच पोहोचवलेली आहे आणि प्रत्येकाची त्या ठिकाणी नगरसेवकाची सही घेतलेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला सगळ्यांना आज मीटिंग बोलवलेली आहे माहिती असून सुद्धा जाणून बुजून त्या ठिकाणी ते गैरहजर आहे का, त्यांच्या मनामध्ये काहीतरी भीती होती.
म्हणजे तुम्ही आता इथं जे दिसतायत 9 जण एवढेच हजर होते,
हो,
हो,
बाकीचे
आणि त्यांच्या मनामध्ये एक भीती,
नगराध्यक्ष पण होते.
म्हणजे 10 जण.
हो, त्या त्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये एक भीती त्यांच्या निर्माण झाली असं असे आम्हाला वाटतं.
टोटल 10 होते.
कारण आम्ही 8 जण आज मागे तुम्ही 13 तारखेला पाहिला, आम्ही 8 जण जरी होतो, हे 8 जण तर हे त्यांच्यापेक्षा काही पटीने भारी पडले. कारण का आजची जी सभा बोलवायची होती, आज मी म्हणतो बहुमत त्यांच्याकडे आहे, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहे, सभागृहामध्ये समित्या ते मिळू शकतात, परंतु त्यांच्यावरती एकमेकावरती विश्वास नाहीये. हे 8 जण काही करू शकतात, हे 8 जण वेगळ्या मार्गाने जाऊन आपल्या समित्याला त्या ठिकाणी दगा देऊ शकतात, अशी कदाचित त्यांच्यामध्ये शंका भीती निर्माण झाली असावी.
आणि आज जर तुम्ही पाहिलं, मुख्याधिकारी या ठिकाणी निघून गेले आणि निघून गेल्यानंतर त्यांनी एका प्रायव्हेट म्हणजे सांगायला कुलस्वामी सहकारी पतसंस्थेमध्ये त्या ठिकाणी आता तिथेच बसलेले आहेत. जुन्नर शहरामध्ये त्या ठिकाणी 100% आरोप करतोय.
तुम्ही आता हा आरोप करताय शिवसाहेब?
माझं जर म्हणणं असेल त्यांनी ह्या पदाचा राजीनामा द्यावा, तिकडेच काम करावं, त्यांना तिकडे चांगले बढती भेटत असेल, सेवा चांगली करायला भेटत असेल तर. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे का ह्या ठिकाणी कार्यक्रम पत्रिका जी आलेली आहे, त्यांनी जे नोटीस पाठवला दुपारी 2:30 वाजेपर्यंतचा कालखंड त्या ठिकाणी दिलेला आहे. सभा त्यांनी रद्द केली, त्याच्यानंतर खालचं पोस्टपोन होतं हे आम्ही समजू शकतो, परंतु 11 वाजल्यापासून तर 11 वाजे 15 मिनिटापर्यंत तरी साहेबांनी त्या सभागृहामध्ये थांबणं गरजेचं होतं, आम्हाला अपेक्षित होतं. परंतु त्या कोणत्याही गोष्टीचा त्यांनी विचार केला नाही, स्वतः त्या ठिकाणी निघून गेले. आणि ह्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये प्रथम पहिल्यांदा
त्यांनी ज्यावेळेस ते निघून गेले तेव्हा त्यांनी कारण काय सांगितलं का जाते?
त्यांनी सभा रद्द केली आणि त्यांनी निघून जायचं कारण त्यांनी काय सांगितलं नाही.
नाही, पण कशाच्या आधारावर सभा त्यांनी रद्द केली?
संख्याबळ कमी असल्याचं आधाराचं त्यांनी सांगितलं, फक्त संख्याबळ कमी आहे अपेक्षा
ठीक आहे, पण
कमीत कमी
होती.
पण पहिल्यांदा नगरपालिका सोडून पळणारा अधिकारी माझ्या ह्या मी मागील 5 वर्ष नगरसेवक म्हणून राहिलो, त्याच्यानंतर 4 वर्ष समाजामध्ये काम केले, पण पहिल्यांदा सभागृह सोडून पळून जाणारा त्या ठिकाणी मुख्याधिकारी मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा पाहिलेला आहे.
15 मिनिटं बसायला
का घाबरतात, का पळाले ते त्यांनाच माहिती. माझा त्यांच्यावरती आरोप आहे, तुम्हाला जर त्या ठिकाणी इथं जुन्नर नगरपालिकेमध्ये लोकांची सेवा किंवा आम्ही सांगितले प्रश्न तुम्हाला सोडवायचे तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी स्वतःहून काहीतरी वेगळा विचार करून इथून जावं किंवा आम्हाला एक नवीन अधिकारी त्या ठिकाणी अजून नवीन दुसरा अधिकारी मिळावा. पण ह्या अधिकाऱ्याच्या विरोधात आज जुन्नर शहरामध्ये आम्ही सर्वांना आज आव्हान करून त्यांना घरी बसवण्यासाठी आम्ही त्यांना इथून नगरपालिकेमधून आत्ता तरी जुन्नर नगरपालिकेमधून येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांनी स्वतःहून निघून जावं, नाही तर आम्ही त्यांच्या विरोधात मोठं आंदोलन करणार आहोत.
काही कायदेशीर तक्रार तुम्ही करणार आहात सेवांच्या संदर्भात?
कायदेशीर तक्रारी त्या ठिकाणी आमच्या चालू आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी कळवलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी व्हॉट्सअपद्वारे, ईमेलद्वारे मेसेज पाठवलेला आहे का ह्या जुन्नर नगरपालिकेमध्ये किती चुकीच्या पद्धतीने काम चाललेलं आहे.
हो, पहिल्या मिटिंगला देखील गोंधळ, दुसऱ्या मिटिंगला देखील गोंधळ, हे 5 वर्ष चालणार कसे आणि शहराचा विकास होणार कधी?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आम्हाला ज्या लोकांनी विश्वास टाकला आम्ही त्यांच्या विश्वासाला 100% पात्र राहणार आहे. आम्ही जुन्नर शहरामध्ये जुन्नरच्या विकासाच्या कामामध्ये कुठेही त्या ठिकाणी विरोध आमचा नसणार आहे, परंतु असे चुकीच्या पद्धतीने जर कोणी वागत असेल जुन्नर शहराला किंवा आम्ही इथं निवडून दिलेल्या नगरसेवकांना त्रास द्यायचं काम जर कोणी करत असेल तर त्याला या ठिकाणी माफी नाही.
शिवसाहेबांचा फोन चालू आहे की बंद आहे आता?
आता जर तुम्ही जर फोन लावला तर मी तुम्हाला सांगतो का त्यांचा मोबाईल स्विच ऑफ येणार आहे.
लावा लावा ना फोन त्यांना.
Not reachable.
आणि हाईट किस्सा असा आहे, तुमच्या माहितीसाठी सांगायचं जर झालं तर तुम्ही जर त्यांना कधी
करना चाहते हैं वह अभी स्विच्ड ऑफ है. कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The number you are calling is currently
म्हणजे जसं सभागृह सोडलं तसं त्यांचा फोन बंदच आहे का?
हो, नाही, त्याच्यानंतर मी फोन लावला तर रिंग वाजली. पण त्याच्यानंतर मोबाईल स्विच ऑफ आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे का मी जी काय माहिती घेतली, मला कळालं त्यांना निवडणुकीचं काम आहे, निवडणुकीसाठी त्यांना बोलवलेलं आहे, म्हणून त्या पंचायत समितीमध्ये साहेब गेलेले आहेत. पंचायत समितीमध्ये सुद्धा नगरपालिकेचे कर्मचारी शिंदे म्हणून इथं आहेत, त्यांना पाठवलं, अजून त्यांच्या जोडीला एक जण पाठवले. एवढंच नाही, आज तर तिथं पंचायत समितीमध्ये नगराध्यक्ष आणि बाकीचे कार्यकर्ते तिथे गेले, ते पंचायत समितीमध्ये निवडणूक प्रक्रियेमध्ये कुठेही आम्हाला आढळून आलेले नाही. त्यानंतर आम्हाला एक व्यक्तीने सांगितलं की कुलस्वामीमध्ये तुमच्या मुख्याधिकारी त्या ठिकाणी दिसले, म्हणून आम्ही त्या ठिकाणी माहिती घेतली तर आम्हाला असं जाणवले की ते त्या ठिकाणी 100% कुलस्वामीमध्ये आहेत. साहेबांना माझी हात जोडून विनंती आहे, तुम्हाला जर जुन्नर शहराची, या जुन्नर नगरपालिकेमार्फत लोकांची सेवा करता येत नसेल, लोकांची कामं करता येत नसेल, तर तुम्ही त्या ठिकाणी कुलस्वामीमध्ये जावं आणि तिकडंच काम करावं आणि त्यांच्याच घरी कामाला राहावं, अशी आपल्याला विनंती आहे.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. नगरपालिकेत मनमानी कारभार करणाऱ्या सीओचा निषेध असो. नगरपालिकेत मनमानी कारभार करणाऱ्या सीओचा निषेध असो. नगरपालिकेत राजकारण करणाऱ्या सीओचा निषेध असो.